नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सातवा वेतन आयोग उर्वरित हप्ता अदा करण्यासंदर्भात दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व शिक्षणाधिकारी, अधीक्षक वेतन पथक, भविष्य निर्वाह पथक, संबंधित सर्व यांच्याप्रती हे शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे नियमित वेतन अंशतः अदा होऊ शकले नाहीत. तसेच माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता अदा करण्यासाठी काही जिल्ह्यात पर्याप्त अनुदान उपलब्ध नसल्याने सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता अदा होऊ शकलेला नाही. शासन निर्णय दिनांक पंधरा जुलै दोन हजार सतरानुसार त्या त्या आर्थिक वर्षाची देयके एकतीस मार्चपूर्वी अदा न झाल्यास ती थकीत समजण्यात येऊन मान्यतेसाठी संचालनालयास सादर करून मान्यता घेण्याचे निर्देश आहेत. त्यानुसार सातवा वेतन आयोग पाचवा हप्ता अदा करणेबाबत कार्यपद्धतीचा अवलंब करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यानुसार नियमित मासिक वेतना वेतन देयकास प्रशासकीय मान्यता क्रमांक नसतो. शाळा स्तरावरून शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन थकीत देयके सादर करताना प्रशासकीय मान्यता आदेश क्रमांक नमूद करणे आवश्यक आहे. यानुसार माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे राहिलेले वेतन देयक ऑनलाईन सादर करण्यासाठी संचालनालयाचे सदर पत्राचा क्रमांक संदर्भ क्रमांक म्हणून नमूद करून माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे राहिलेले वेतन देयके ऑनलाईन मान्यतेसाठी सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.